यानंतर विश्वासजी गायकवाड हे या ठिकाणी आदरांजली वाहतील आणि त्यानंतर रत्नाकरजी डावरे, ॲडव्होकेट रत्नाकरजी डावरे, डावरे सरांना विनंती करतो की आपण, ठीक आहे, प्रीती हेरावडेजी आपण यायच्या दोन जाऊन बसा, यानंतर तुम्ही आदरांजली व्हायची आहे. मी विश्वास गायकवाड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरांजली अर्पित करणार आहात.
आढाव बंधूंनी काय केलं काय नाही केलं हे मी काही सांगणार नाही. भरपूर लोकांनी सांगितलेलं आहे आणि अजून लोक सांगतील. त्याकरता आढाव बंधूंनी काय केलं मी सांगणार नाही. मी डायरेक्ट चार ओळी लिहिलेले आहे ते बोलतो. माझं माझं कबाड ओझ, माझं माझं कबाड ओझ, लोभी सारे धनाला. अरे कोण आहे कुणाचे विचारा मनाला, कोण आहे कुणाचे विचारा मनाला. मोठे मोठे बोल भूषण मोठाडपणाला, मोठे मोठे बोल भूषण मोठाडपणाला. ऐकून दुःख होत माझ्या मनाला, सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला. आई म्हणते होते जिवंत तवर कोणी आले नाही भेटायला, होते जिवंत तवर कोणी आले नाही भेटायला, मेल्यानंतर सारे आले बघा माझ्या मायता. होते जिवंत तवर कोणी आले नाही भेटायला, मेल्यानंतर सारे आले बघा माझ्या मायताला. रडू नका म्हणते आलेले लोक काय म्हणताय, रडू नका म्हणती उचला बॉडी निहायला. अरे घाई किती झाली बघा मला अग्नी द्यायला, घाई किती झाली बघा मला अग्नी द्यायला. अग्नी देऊन घरी आले, अग्नी देऊन घरी आले, लागले हात धुवायला. अग्नी देऊन घरी आले, लागले हात धुवायला. अरे कडू काढे नाटे बसले सारे जेवायला. सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला. इष्टमित्र नातेवाईक आले शोक सभेला, इष्टमित्र नातेवाईक आले शोक सभेला. अरे कधी नाही भेटले तेही तासून तास लागले गुण गायला. इष्टमित्र नातेवाईक आले शोक सभेला, अरे कधी नाही भेटले तेही लागले तासून तास गुण गायला. सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला. दामोदर नाही सारा ऐकायला. दामोदर शिरवाळ हे माझे गुरु आहेत. दामोदर नाही सारं हे ऐकायला. अरे विश्वासाचे खरे बोल पटतील का हो जनाला, सांगू मी कुणाला, सांगू मी कुणाला. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद. या ठिकाणी.